नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला प्लेन ब्लाऊजवरती मटका गळा डिझाईन दाखवणार आहे. त्यासाठी मी दोन कलर घेतलेत. हा ब्लाऊज पीस आहे, हे डिझाईनसाठी हिरवा कलर. आता 38 छातीसाठी आपण हे माप घेणार आहे. तर पूर्ण उंची 15 इंच, व्यवस्थित उंची घ्यायची. शोल्डर 5.25 इंच. याची शोल्डर मी कमी घेते कारण की गळा उंची आपली मागील जास्त आहे. मोंढा उंची 6 इंच. छातीचा चौथा भाग 9.5, 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर ही आपली 11ची घडी झाली. मोंढ्याला मागील आकार देण्यासाठी 0.75 इंच घेऊन गोलाई देते. आता आपण हे कट करून घेऊया. डिझाईन एकदम आपण सोप्या पद्धतीने एकदम छान अशी बनवणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा मी कॅनव्हास घेतला आहे, तर आपण याच्यावरती डिझाईन कोणती घेणार, तर आपण मटका गळा तयार करणार आहे. पूर्ण उंची 10 घेतली गळ्याची. या ठिकाणी 2.25 इंच आणि वरती 2.25 इंच घेऊन एक लाईन मारून घेतली. आता मटका गळा आपण बाहेरच्या साईडला 1 ते 1.25 इंच घेऊन गळ्याला जोडून घेणार आणि बाहेरच्या साईडला 1.25 इंच. अशा पद्धतीने मी मटक्या गळ्याची मार्किंग केली कॅनव्हास पेपरवरती. आता हा आपण कट करून घेऊया. कट करताना दोन्ही पेपर एकत्र व्यवस्थित पकडले गेले पाहिजे, नाहीतर या ठिकाणी तुम्ही कट करताना पिनसुद्धा लावू शकतात. दोन्ही बोटाच्या पकडमध्ये व्यवस्थित पकडले गेले पाहिजे कट करताना. आता आपल्याला कपडा कट करून घ्यायचा. याच मापाने बाहेरच्या साईडला 0.25 इंच. हे मी डिझाईनसाठी कपडा घेतलेला आहे, तर याच्या मी तिरकस पट्ट्या काढणार आहे तिरकस कपड्यामध्ये.
तर त्या अशा पद्धतीने मी काढून घेणार. आता आपण याला प्रेस करून घेऊया, जेणेकरून हा कॅनव्हास कपड्याला चिटकला जाईल. पण कधी कधी कॅनव्हास चिटकला जात नाही, तर व्यवस्थित आपण टीप मारून घ्यायचा. व्यवस्थित बघा मी टीप कशी मारून घेतेय कडेनी. टीप मारत मारत लक्ष द्यायचं की आपला कपडा व्यवस्थित तर आहे ना, कधी कधी सरकला जातो, तर ती काळजी घ्यायची. मशीनच्या टीपकडे आणि आपली कपड्याकडे दोन्हीकडे लक्ष असलं पाहिजे, हे काळजी घ्यायची. आता आतल्या साईडला आपण टीप मारून घेतली, तर आता आपल्याला साईडनी टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण कपडा दुमडून घेणार आतल्या साईडनी. व्यवस्थित बघा एकसारखा दुमडला जातोय. आता हा एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून टाकायचा. आपल्याला फक्त पाव इंच कपडा ठेवून बाकीचा कपडा सर्व कट करून टाकायचा आहे या पद्धतीने. बरोबर आता आपण या ठिकाणी पण शोल्डर व्यवस्थित सरळ करून घेणार आणि मध्यावरती कट मारणार. आता ही बघा मी तुम्हाला सरळ पट्टी घेतलेली आहे, ती साईडनी टीप मारून दाखवते आणि ही आपल्याला आतल्या साईडला घेऊन बाहेरच्या साईडने काढायची आहे. काढल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मिळतात. तर ही आपण बरोबर 2 इंचाच्या असे कट करून घेणार आहे. आता ही आपण तिरकस कपड्यामध्ये पण पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा अशा जोडून घ्यायच्या.
जोडून पाव इंच कपडा सोडून बरोबर मध्यावरती टीप मारून घ्यायची. तर ही 1.25 इंचाची पट्टी आहे. याला नाडी पण बोलली जाते, कोणी नॉट बोलतं, ज्यांच्या त्याच्या पद्धतीनुसार याला नाव दिलेले आहेत. तर ही आपण आता नाडी तयार करून घेतली. आता ही कशी पलटवायची, ही सुई घेतलेली आहे मोठी, गाठ मारून दोनदा तिला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आणि उलट्या साईडने सुई दुसऱ्या साईडने काढायची. हे बघून घ्या व्यवस्थित कशी काढून घेते. आता इथे या ठिकाणी जी आपण गाठ मारलेली असती ती आतल्या साईडला व्यवस्थित तिला प्रेस करायचं आणि दुसऱ्या बाजूनी धागा येतो ओढायचा, बरोबर ही नाडी पलटली जाते. ही बघा आपल्याला कशी मिळाली. याच पद्धतीने आपल्याला ब्लाऊजच्या कलरची सुद्धा काढायची आहे. ह्या गुलाबी कलरची पण आपण काढणार आहे. आता हा गळा, आता गळ्याच्या मागच्या साईडला आपल्याला 1.5 इंच सोडून शोल्डरच्या साईडला एक मार्किंग केली आणि बाकीचे एक एक इंचावरती आपण अशा मार्किंग करून घेणार आहे. बरोबर बघून घ्या, जशी आपण टीप मारलेली आहे मटका गळ्याची त्याच्यावरतीच मी एक एक इंचाचे मार्किंग करून घेते. पूर्ण राऊंड मार्किंग करून घेणार. आता ही मार्किंग झालेली आहे. तर या ठिकाणी जे आपण आता नॉट बनवलेले आहेत सरळ कपड्यामध्ये आणि तिरकस कपड्यामध्ये, मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवल्या. ह्या आपण 2 ते 2.25 इंचापर्यंत कट केलेल्या आहेत. आता ह्या लावायच्या कशा, तर ही अशी 2-2 इंचाची घेऊन बरोबर उलट दिशेने अशा लावून पूर्ण राऊंड आपण घेणार आहे. ह्या बघा आपण कशा लावतो, जशा मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगवरती मी एक एक अशी दुमडून पट्टी ठेवते. एकदम सोप्या पद्धतीने दाखवते, पटदिशनी सर्वांच्या लक्षात येईल, अवघड असं काहीच नाही. आता हे पूर्ण गोलाकार मी लावून घेणार.
एकसारख्या लावल्या गेल्या पाहिजे. आता मी मध्ये अंतर सोडलेलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही आणखीन अशाच पट्ट्या लावू शकतात, पण जास्त जवळ पण घ्यायच्या नाहीत, जेणेकरून आपण आतल्या साईडला जी नाडी लावणार आहे तर ती दिसली नाही जात. आता आपण ते 1.5 इंचाची वरती सोडलेले होतं, पण त्या ठिकाणी पण आपण आणखीन एक एक लावून घेऊया आणि 1.25 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडू. आता ही सरळ बाजू. आता आपण हा गळा मागील बाजूस लावणार आहे. मागच्या साईडला अशी एक मार्किंग करून घेऊ. आता ज्या ठिकाणी कट मारलेला आहे त्या ठिकाणावरती सरळ एक टीप मारणार. एक सरळ एकदम टीप आली पाहिजे, कपडा हलला गेला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. हा प्लेन कपडा आहे, एकदम मऊ सुळसुळीत आहे. आता लगेच दुसऱ्या साईडनी टीप मारायला घेऊया. गळ्याच्या डिझाईनचा कपडा आणि खालचा कपडा दोन्ही व्यवस्थित पसरून घ्यायचा, जेणेकरून घोळ येणार नाही आणि कुठेही चुन्या पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. आता या साईडला पण आपण व्यवस्थित चेक करून टीप मारून घेतोय. टीप ही आपली एकसारखी आली पाहिजे 1.25 इंचावरती. ज्या आपण पट्ट्या लावल्या त्याच्यावरची टीप आणि ही टीप एकमेकांवरती असली पाहिजे ही काळजी घ्यायची. तर व्यवस्थित बसल्यानंतर चेक करून मग कट करून घ्यायचं. 1.25 इंच सोडून कट करायचं. कट पण बघा मी बरोबर 1.25 इंच सोडून करतीये. कट केल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी कट मारायचेत, तर ते आपण नेहमीप्रमाणे गळ्याला कट मारतो त्याप्रमाणे कट मारायचे. कट मारल्यानंतर या ठिकाणी तुम्ही दाबटीप देऊ शकतात, नाहीतर नख मारून पलटवून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण पलटवून घेणार.
आपली मटक्या गळ्याला बघा साधी सोपी डिझाईन किती मस्त दिसतीये. आणखीन आपल्याला याच्यात आणखीन व्यवस्थित लुक द्यायचा आहे. बरोबर मी पाव इंच सोडून टीप मारतीये. आता ही बघा, तुम्हाला मी नाडी बनवायची दाखवली, तशीच मी ह्या दुसऱ्या गुलाबी कपड्याची नाडी बनवून घेतली. आता आपल्याला याच्यामधून ती नाडी घालायची आहे. थोडंसं लूज करायचं. या पद्धतीनं पूर्ण आपल्याला हा राऊंड कव्हर करायचा आहे. पूर्ण आता हे झालं आपलं. व्यवस्थित दोन्ही साईडला व्यवस्थित एकसारखी नाडी ठेवायची, जेणेकरून आपल्याला ते शोल्डरला जोडताना अडचण येणार नाही.
आता आपल्याला मागच्या साईडला टक्स घेऊन ही पट्टी लावून घ्यायची, कमरपट्टी, ती पण आपली लावून झालेली आहे. आता आपण गळ्याला लेस लावूया. लेस पण बघा, आपल्याला याला डबल टिप मारायची. ज्या ठिकाणी आपण पाव इंच सोडलेले आहे टीप, त्याच्यावरती आपण ही लेस लावून घेतोय. लेस लावल्यामुळे गळ्याला आणखीन छान लुक येतोय. लेस ही आपल्या आवडीप्रमाणे लावायची, व्यवस्थित जसा आपला गळा आहे त्याप्रमाणे लेस लावून घ्यायची. आता याला आपण डबल टिप मारणार. लेस कधी कधी कडक असते, तर ती लावताना जरा व्यवस्थित काळजी घ्यायची, कुठेही कपडा दुमडला जाणार नाही याची काळजी घ्यायची. आता ही थोडीशी कडक आहे तर ती थोडीशी जरा चेक करून घ्यायची. अशा पद्धतीने आपला गळा तयार झाला. मटका गळा, जाळीदार डिझाईन, not लावलेली. तर हा नॉट किंवा ही नाडी आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठी ठेवू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.